नमस्कार, आज आपण खूपच कमी साहित्यामध्ये झटपट आणि सर्वात सोप्या पद्धतीने घोसाळ्याच्या भजीची रेसिपी बघणार आहोत. टम्म पुरीसारखी फुगलेली, वरून कुरकुरीत, आतून मऊ, मस्त अशी चवीला लागणारी घोसाळ्याच्या भजीची रेसिपी आहे. यासाठी 2 घोसाळे घेतले आहेत, एकदम स्वच्छ आधीच धुवून घ्यायचे आणि असा शेंड्याकडचा थोडासा भाग कापून घ्यायचा आहे. थोडंसं हे घोसाळे असं तिरकं करून मग गोल आकारात कापून घ्यायचं आणि एकदम पातळ चकल्या नाही करायच्या, थोड्याशा जाडसर करायच्या, म्हणजे तळल्यानंतर त्या एकदम व्यवस्थित राहतात. हे बघा अशा. तर या पद्धतीने सर्व घोसाळ्याच्या चकल्या करून घेतलेल्या आहे आणि आता पाण्यात ठेवून घ्यायच्यात जोपर्यंत आपण पीठ भिजवत नाही तोपर्यंत. तर चला आता पीठ भिजवून घेऊया. तर पीठ भिजवण्याआधी सर्वात पहिलं आपण हिरवी मिरचीचं वाटण करून घेऊया. तर एक मोठी लसणाची कांडी, 15 ते 20 हिरव्या मिरच्या तिखट अशा, 1 चमचा जिरा, असं हे सगळं घेऊन मिक्सरला एकदम असं फिरून घेतलं. पाणी न टाकताच मी वाटून घेतलेलं आहे. असं बारीक होईल असं थोडंसं वाटून घ्यायचं. आणि आता 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीमध्ये 2 बारीक चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ असेल तर वापरा, नसलं तर नाही वापरलं तरी चालते. आणि 1 चमचा ओवा हातावर चांगला असा कुस्करून टाकून घेतलेला आहे. आणि आता मिरचीचं वाटण जे केलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आणि चवीपुरतं अर्धा चमचा मीठ घेतले, पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. कोथिंबीर एकदम अशी थोडीशी जादा नाही घ्यायची, बारीक कापून घ्यायची आणि थोडं थोडं पाणी टाकून एकदम घट्ट पण नाही पातळ पण नाही असं पीठ हे आपल्याला भिजवून घ्यायचं. तर चमच्याने किंवा हाताने जसं जमेल तसं तुम्ही हे पीठ भिजवून घ्या. हे बघा असं थोडं थोडं पाणी टाकून थोडंसं असं दाटसरच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं, म्हणजे जे घोसाळ्याच्या चकल्या केल्यात त्याला व्यवस्थित हे पिठाचं कोटिंग होईल अशा पद्धतीने. तर अजून थोडंसं पाणी कमी पडलं आहे, 1-2 चमचे पाणी टाकून पुन्हा असं व्यवस्थित हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी हे बघा चिमूटभर खाण्याचा सोडा घेतला आहे, याने मस्त टम्म फुगले जातात. आणि थोडासा अर्धा चमचा त्यावर पाणी घालून घेतलं आहे सोड्यावर, म्हणजे सोडा ॲक्टिवेट होतो. आणि व्यवस्थित आता एकत्र करून आपलं हे पीठ भजी करण्यासाठी तयार आहे. चला आता आपण भजी बनवून घ्यायला सुरुवात करूया. तर हे बघा अशी घोसाळ्याची चकली पिठामध्ये बुडवून चांगलं पिठाचं कोटिंग करून घ्यायचं. या पद्धतीने असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं, जास्त पातळ नाही बनवायचं, नाही तर असे कोटिंग तयार होत नाही.
आणि एकीकडे तेल गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे बारीक गॅसवर हे पीठ भिजवेपर्यंत तेल पण गरम होईल व्यवस्थित. आणि इकडे आता 7 ते 8 अशा घोसाळ्याच्या चकल्या ह्या पिठात बुडून ठेवल्या एकदमच. आणि आता तेलामध्ये आपल्याला एक एक करत हे भजे सोडून घ्यायचे. गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. मध्यम आचेवर गॅस ठेवून मस्त असे हे सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपल्याला भजे तळून घ्यायचे. आणि एकदम पण गर्दी होईल असे टाकायचे नाही सुरुवातीला. हे बघा, असे टाकल्यानंतर मस्त टम्म पुरीसारखे फुगलेले आहे, तुम्ही बघू शकता छान असे झालेले आहे. तांदळाच्या पिठामुळे ते थोडेसे कुरकुरीत होतात, छान होतात, वरून कुरकुरीत आतून मऊ, खायलाही खूप मस्त लागले जातात गरम गरम असतानाच. हे बघा, थंड झाल्यावरही छान लागतात, पण चवीला खूप मस्त ही भजी लागली जातात. नक्की ट्राय करा. आणि हे बघा, असे सोनेरी रंगाचे सगळे तळून झाले आणि तेलातनं मी हे काढून घेतले. याचप्रमाणे बाकीचेही भजे तळून घेते आणि आपले गरम गरम मस्त हे घोसाळ्याचे भजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि या पद्धतीने हे घोसाळ्याचे भजी बनवून खाऊनही बघा. धन्यवाद.